नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सुवासिनी स्त्रियांची आवडती पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. या ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला सुवासिनी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे व आपल्यालाही अखंड सौभाग्य मिळावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळावे म्हणून यमराजाला आपल्या भक्तीने संतुष्ट केले होते. ज्या झाडाखाली सावित्रीच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आले ते झाड वडाचे होते. त्या वडाच्या झाडाची सावित्रीने मनोभावे पूजा केली. आजही विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात, वटसावित्री व्रत करत असतात व उपवास करतात. वटसावित्री उपवास करताना काही अजाणतेपणी काही चुका होतात, त्या होऊ नयेत. त्या चुका टाळण्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वटसावित्री उपवासाला हिंदू धर्मात खूपच महत्त्व आहे. उत्तर भारतामध्ये हा सण अमावस्येला केला जातो, तर महाराष्ट्रामध्ये हा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला केला जातो. यावर्षीची वटपौर्णिमा ही शुक्रवार दिनांक 21 जून रोजी आहे. या दिवशी स्नान करून वटसावित्री उपवासाचा संकल्प करावा. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5:24 सुरू होणार आहे. तो 10:30 आहे. त्यानंतरचा दुसरा मुहूर्त हा 12:30 सुरू होऊन 2:07 आहे. या शुभ मुहूर्तावर विवाहित स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा करावी. वडाच्या झाडाची पूजा करताना बरोबर 12 वाजता तुम्ही पूजा करायची नाही, तर बरोबर 12 वाजले असतील तर त्यावेळेत कोणत्याही शुभ कार्यासाठी 12चा मुहूर्त हा शुभ मानला जात नाही, तर तुम्ही 12:05 पूजा करू शकता. तसेच तुम्ही सायंकाळच्या वेळेत ही पूजा करू नये. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाच्या साड्या नेसाव्यात. हे कलर सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी गडद निळा, काळा, पांढरा या रंगाच्या साड्या नेसू नयेत. यावर एखादी डिझाईन असेल, वेगळा कलर मिक्स असेल तर तुम्ही या साड्या नेसू शकता, परंतु काळ्या, पूर्ण काळा कलर, पूर्ण पांढरा कलर अशा साड्या तुम्ही नेसू नयेत. आपण या दिवशी 16 शृंगाराचा साज करावा. सौभाग्याचे सर्व अलंकार घालावेत. या दिवशी प्लॅस्टिकच्या बांगड्या न घालता हिरव्या काचेच्या बांगड्या घालाव्यात. पूजेचे ताट तयार करून घ्यावे. पूजेच्या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू घ्याव्यात त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करते, तो व्हिडिओही नक्की बघा. वटसावित्री उपवासाची पद्धत प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी आहे. काही ठिकाणी हा उपवास दिवसभर केला जातो, तर काही ठिकाणी हा उपवास वडाची पूजा करेपर्यंतच केला जातो. त्यानंतर हा उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास करावा. गर्भवती स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा, पूजा करावी, पण वडाच्या झाडाला फेऱ्या मारू नयेत. गर्भवती स्त्रियांनी शक्य असल्यासच उपवास करावा. गर्भवती स्त्रियांनी या दिवशी कोणाची ओटी भरू नये, तसेच कोणाची ओटी घेऊ नये. वटसावित्रीचा उपवास हा आजारी स्त्रिया, वयस्कर स्त्रियांनी शक्य असल्यास करावा, नाही केला तरी चालेल, फक्त पूजा केली तरी चालेल. या दिवशी तुम्ही तुमच्या गावात असणाऱ्या वडाच्या झाडाचीच पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला जी पांढऱ्या धाग्याची गुंडी आपण गुंडाळणार आहोत ती तोडून घरी आणू नये, तर ती गुंडी तेथेच ठेवून यावी.
तसेच या दिवशी आपण वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यावा, त्यांना वाईट बोलू नये. वडाच्या झाडाची फांदी तोडून आणून पूजा करू नये. वडाच्या झाडाला फेऱ्या मारणे हे देखील शास्त्रीयदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही बाहेर जाणे शक्य नसेल किंवा तुमच्या आसपास वडाचे झाड नसेल तर आपण अगोदर वडाच्या झाडाची फांदी आणून ती कुंडीत लावावी, त्याची पूजा करावी. ती फांदी रुजू झाली की त्यानंतरच आपण मोकळ्या जागेत हे रोप लावावे किंवा ज्या संस्था पावसाळ्यात झाड लावण्याचे काम करतात अशा एखाद्या सामाजिक संस्थेस हे झाड दान करावे. खूपच चांगले कार्य तुमच्या हातून घडेल, कारण वडाचे झाडे आपले राष्ट्रीय वृक्ष आहे. त्यामुळे त्याचे संगोपन व जोपासना करणे ही काळाची गरज आहे. वडाच्या झाडाला अक्षयवट वृक्ष असे म्हणतात. वडाच्या झाडामध्ये त्रयमूर्तींचा वास असतो. वडाच्या झाडाची जी साल असते त्यामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिवाचे प्रतीक आहे. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये असताना त्यांचे वास्तव्य वडाच्या झाडाखालीच होते. वडाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्व आहे. वडाच्या झाडाचे अनेक औषधी उपयोगी आहेत. वटसावित्रीचा उपवास कसा करावा हे सांगितले. आता उपवास सोडताना कोणती काळजी घ्यावी तर आपण या दिवशी उपवास सोडताना हलकेच अन्न घ्यायचे आहे. जास्त जड व मसालेदार पदार्थ खाऊ नयेत. उपवास सोडताना आपल्याला जितके अन्न हवे आहे तेवढेच ताटात एकदाच वाढून घ्यावे, परत परत घेऊ नये. उपवास सोडत असताना मध्येच उठू नये. जेवण झाल्यानंतरच आपण ताटावरून उठावे. संध्याकाळच्या वेळेस वटसावित्रीची कथा ऐकू शकता किंवा वाचू शकता. ऐकत असताना मध्येच उठून जाऊ नये. कथा तुम्ही पूर्ण ऐकावी. या सर्व नियमांचे पालन करून तुम्ही वटसावित्रीचा उपवास करावा. यापेक्षा काही वेगळे नियम तुमच्याकडे असतील तर त्याचेही पालन तुम्ही करावे. तुम्हाला वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.